हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. परत मी तुम्हाला एक दुसरा एक फ्लॅट दाखवतो. तर तुम्ही बघू शकता, आपण फ्लॅट बघायला तयार होत आता. रूम नंबर 40. My God, बात आहे, बाप रे, एकदम निसर्गरमणीय वातावरण आहे आणि निसर्गरमणीय वातावरणामध्ये हा फ्लॅट आपण बघायला आलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवणार आहे पुढचा निसर्ग. तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा, मजा येणार आहे आता. एकदम पॉवरफुल, एकदम पद्धतशीर आहे बघा. तर तुम्ही कंटिन्यू करा. Let see. Super deluxe खिडकी आहे, तर ती तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे हा हॉल आहे. 1 BHK नाही आहे, पण हा 1 RK आहे. हे लाईटीचे बोर्ड बघा, हे बघा, बापरे, हे बघा, सुपर डिलक्स बाथरूम. असं वाटतंय, ह्याच्याकडे बघून असं वाटतंय की कुठेतरी एका वेगळ्याच लोकेशनला आलो आहे. खूप डेंजर फिलिंग येते आहे. खिडकी पण बघा, एकदम पॉवरफुल आहे. आणि ही गॅलरी आहे बॅक साईडची, तुम्ही गॅलरीसुद्धा बघू शकता. खूप स्पेशल ऑफरमध्ये, एकदम कमी बजेटमध्ये आपण तुम्हाला करून देऊ. सुपर डिलक्स बाथरूम, बात आहे. निसर्गाचा मजा घ्या तुम्ही, बाकी फ्लॅटचं जाऊ द्या, पण निसर्गाचा व्ह्यू बघा, एकदम पॉवरफुल व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त वातावरण आहे. पहाडी इलाका आहे एकदम. कसले ते डोंगर, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल. हे बघा, हे समोर पण ही बिल्डिंग आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे. तर तुमच्यासाठी स्पेशल ऑफर आहे, तर त्यामुळे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं व्ह्यू आहे, तुम्ही या. हा फ्रंट साईडचा व्ह्यू बघा. ही गॅलरी आहे, इथे सुद्धा फ्लॅट आहेत.
तर गाईज, आता आपण तुम्हाला दाखवणार आहे टेरेस. तर आपण जाणार टेरेसवर. तुम्ही बघू शकता, टेरेसचा व्ह्यू बघायला आपण जाणार आहे. सुंदर. हे बघा मित्रांनो, सुंदर असं आता आपण टेरेसवरती आलो आहे. या बिल्डिंगचा हा टेरेस आहे. तर या टेरेसवरनं बघा किती छान व्ह्यू दिसतोय. हे बघा बघा, सूर्याबाईंनी सुद्धा आपलं स्वागत केलेलं आहे. Quality of the defence. आणि ही समोर आहे कंपनी. त्या कंपनीचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही आहे, पण तुम्ही कमेंट करून नक्की मला सांगा. खूप किस्सेसुद्धा आहेत या बिल्डिंगवरचे, तर ते मी तुम्हाला नाही सांगू शकत. जर कोणाला माहिती असेल तर तुम्ही बघू शकता.